कविता आहे, गाणं आहे तसं ते, ते फक्त वाचून दाखवेल तुम्हाला. चष्म्याशिवाय दिसत नाही.
होतं होतं वयानुसार.
हो, बरोबर. म्हणजे सगळ्यांच्या मनामधलंच आहे ते. सुरुवातीला जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा माझ्या इथे थोडंसं मनात होतंच, म्हणून त्याच्यावरच आधारित आहे ती. ऊन होऊन खिचडी साजूक तूप, ऊन होऊन खिचडी साजूकस तूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. ऊन होऊन खिचडी साजूकस तूप, ऊन होऊन खिचडी साजूकस तूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. एक नाही दोन नाही घरात माणसं 12, एक नाही दोन नाही घरात माणसं 12, घर कसलं मेलं तो बाजारच सारा. सासूबाई मामंजी नंदानी दीर, सासूबाई मामंजी नंदानी दीर, जावेच्या पोराची सदा पिरपिर. पाहुणे रावळे सण निवार, पाहुणे रावळे सण निवार, रांदा वाडा जीव बेजार. 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक, 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक आणि वेगळं राहायचं भारी सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासूच, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुकली ननंदबाई चुगलीत हलकी, चिमुकली ननंदबाई चुगलीत हलकी, वीकभर लाकडाला हातभर जिलबी. बाबांची माया काय मामंजींना येते, बाबांची माया काय मामंजींना येते, पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहीण आणि जाऊ त्यात अंतरच खूप, बहीण आणि जाऊ यात अंतरच भाऊ बा खूप, आणि वेगळं राहायचं भारी सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं छान छान लिहायचं, दोघांनी राहायचं छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, फिटतील साऱ्या आवडी निवडी. स्वयंपाकच काय तो दोघांचा, स्वयंपाकच काय तो दोघांचा, पापड मेटकूट आणि दह्याची साय, त्यावर लोणकड साजूक तूप, त्यावर लोणकड साजूक तूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. रडले पडले अबोला धरला, रडले पडले आणि अबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं याचं काही कळतच नाही, पण मेलं याचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही.
साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. यांच्याही वागण्याची तराच नवी, यांच्याही वागण्याची तराच नवी, कोडवर पाणी द्यायला बायकोच हवी. बाळ रडलं तर खपायचं नाही, बाळ रडलं तर खपायचं नाही, मिनिटभर त्याला घ्यायचंही नाही. स्वयंपाक करायचा तोही मीच, बाळ रडलं तर घ्यायचं मीच, भांडी घासायची मीच आणि यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, जीवाच्या पलीकडे काम झालं खूप आणि वेगळं राहायचं कळायला लागलं सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक निदान करत तरी होत्या. मामांजी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारहाट करायला भाऊजी जायचे, कामात जावेची मदत व्हायची, ननद बिचारी उरपूर निस्तरायची. आता काय कुठल्या हौशीनी आवडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी साजलं कसलं तूप, थंडगार खिचडी संपलं तूप आणि वेगळं राहायचं कळलं सुख आणि वेगळं व्हायचं कळलं सुख.